नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare. आज संपूर्ण राज्यातील देशासाठी, देशातल्या जिल्ह्यासाठी, जिल्ह्यातल्या आशिया खंडासाठी मी समाजकार्य करण्यासाठी कानाकोपऱ्यात जात असतो या, तसंच गोलगरिबांची सेवा करत असतो या. तर मित्रांनो, माझं समाजकार्य लय मोठा आहे, मला लय वेळ हल्ला झाला माझ्यावर, मला सपोर्टची गरज आहे तुमच्या. आता तुम्हाला दाखवतो मी गरिबांची कशी सेवा करतो. मित्रांनो, मला सपोर्ट करा. आता इथं मामा आहे ती, त्यांची मी सेवा करणार आहे. मामा, काय सेवा करू तुमची?
हागून झालंय तू तेवढं.
हे, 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 तसली सेवा नाही करत मामा.
अरे पोरा चेष्टा केली.
चेष्टा केली बरं ठीक आहे मामा. तुम्हाला भुका लागले ते काय?
होय, लागले लागले ते.
तर बघू शकता मित्रांनो, मामासनी भुका लागले त्या. मी आज चांगलं समाजकार्य करणार आहे. मामांसाठी मी एक बिस्किटचा पुडा फोडून त्यातलं एक बिस्किट खायला देणार आहे मामासनी. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मामा इकडे बघा, हळूच एक बिस्किट काढतो, पडलं तर. हा, ही बघा मित्रांनो.
अरे भावा, एक घोटाळा झालाय.
काय घोटाळा झालाय?
व्हिडिओ चालू करायचा राहिलाय, थांब करतो.
अरे फुकणीच्या तुझ्यात राहता. तर मित्रांनो बघू शकता, राज्यातल्या कानाकोपऱ्यातनं मी समाजसेवा करायला येतोय आणि या फुकणीच्या व्हिडिओ चालू केलेला आहे. माझ्या हल्ला करताय, थांब जरा मामा, माझ्या हल्ला करताय तसा ह्याच्यावर पण जरा हल्ला करा. मामा दम आहे का नाही जरा? काय कावा खाल्लेलं नाही काय? तर डबल चालू कर. तर मित्रांनो बघू शकता, समाजकार्य करण्यासाठी मी इथं आलेलो आहे आणि इथं मामांची मी सेवा करतोय. मामाची बिस्किट खाया चारतोय बघा, बघू शकताय.
खाऊ का?
थांबा की मामा जरा, फोटो काढ रे चार पाच. असं, असं, इकडे, इकडे. इकडे, इकडे. हा, तर बघू शकता मित्रांनो, मामाच्यावर फोटो काढून झालेला आहे. आता मामा बिस्किट खाते ती.
खाऊ का?
खा खावा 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 मामा. तर मित्रांनो बघू शकता, मामाने बिस्किट खाल्लेला आहे, मामाचं पोट भरलेलं आहे. मामाच्या चेहऱ्यावरती किती आनंद दिसतोय बघा. हा
नाही नाही बरं पोट.
काय नाही आईला मामा पोट भरलेला नाही, मग तिथे कट कर कट कर. मामा पोट भरले म्हणायचं, पब्लिक सगळं बघता, इज्जत घालतो का माझी?
पुढा दे मग म्हणतो पोट भरलंय.
आ पुढा दे, एका पुढ्यावर मला आठ रील करायचे, उठून जावा घरला.
फुकणीच्या.
ओयो, मित्रांनो बघू शकता, राज्याच्या कानाकोपऱ्यावर हल्ला झाला. मित्रांनो बघू शकता, म्हातारा मागे लागले देशाच्या सेवेसाठी, राज्याच्या देशासाठी, देशातल्या जिल्ह्यासाठी म्हातारा माझ्या मागे लागले. हल्लो होते माझ्या तरी पळतोय मी, पण मी थांबणार नाही मित्रांनो. आईच्या गावात म्हातारनं पळवलं बघलंय. बा पांधेर जरा प्याला.
इधर बाटली.
हा
ओ साहेब द्या की.
हा काय देऊ? चालू कर. तर बघू शकता मित्रांनो, संपूर्ण राज्यातील देशासाठी, देशातल्या जिल्ह्यासाठी गोलगरिबांची सेवा करतो वैभव thombare. इथं बघू शकता गरीब माणूस आलाय, त्याला पाण्याची गरज आहे, त्याचा घसा सुकलाय मित्रांनो, त्याला पाणी पाहिजे. तर मित्रांनो आपण त्याला पाणी देऊन मदत करणार आहे. बघू शकता मित्रांनो, इधर पे ओके. बघू शकता मित्रांनो, गोलगरीब माणूस पाणी प्यायला लागलाय आणि स्वतःच आपलं जीवन सार्थक करायला लागलाय मित्रांनो. हा
भंगार पत्र्या बाटल्या घेणार.
हा आईच्या गावात.
बुरट्या भंगारवाला होता देव.
तर मित्रांनो बघू शकता, कट करती आईला काहीतरी चांगली मदत केली पाहिजे, एका रात्रीत फेमस झालो पाहिजे मी.
केला केला.
गे गे आय गे.
तर मित्रांनो बघू शकता आज संपूर्ण राज्यातील देशासाठी, देशातल्या जिल्ह्यासाठी समाजकार्य करण्यासाठी vaibhav thombare आज इथं आलेले आहेत. तर मित्रांनो बघू शकता इथं माणूस गाडीवर पडून त्याचा मर्डर झालेला आहे. आपण त्याला आता पोस्टमार्टमसाठी नेणार आहे.
अरे जिवंत आहे मी.
तर मित्रांनो बघू शकता माणूस जिवंत आहे, आपण त्याला दवाखान्यात उचलून येणार आहे. समाजकार्य करत असतो आपण काय.
अरे व्हिडिओ परत कर, आधी उठव मला.
गमासा मामा content महत्वाचा आहे.
I गे.
तर मित्रांनो बघू शकता,
थांब थांब भावा, व्हिडिओ सेव्ह झालेला नाही, मेमरी फुल झाली.
अरे डिलीट कर सगळं, न्यूज चालू कर, कंटेंट जोरात आहे, व्हायरल झालं पाहिजे. तर मित्रांनो बघू शकता आज संपूर्ण राज्यातील देशासाठी देश
अरे व्हिडिओ परत कर, तुझ्या व्हिडिओच्या नादात माझा जीव जायचा.
दोन मिनिट, संपूर्ण राज्यातील देशासाठी पाऊस पडलेला आहे इथं.
आय गे.
आपण याला दवाखान्यात घेऊन उच उठवायचं आता.
अरे नी की बाबा मला उचल.
तर मित्रांनो बघू शकता चालू ठेवतील.
आय.
तर मित्रांनो बघू शकता गाडी मी उचलतोय, किती कष्ट अपार कष्टाचा त्याला पाय मोडलेला मित्रांनो, पाय मोडलेला मित्रांनो उचलून त्याला बाहेर काढतोय.
अरे अरे
मित्रांनो बघू शकता चांगला फोटो काढ. तर मित्रांनो बघू शकता याला खूप लागलेला आहे, डोक्याला लागलेला आहे. समाजकार्य करण्याचं माझ्या पहिल्यापासून आहे, माझ्या कितीतरी हल्ले झाले ते मित्रांनो.
आय गे. अरे दवाखान्यात ने मला आधी.
तर मित्रांनो मित्रांनो बघू शकता संपूर्ण राज्यातील देशासाठी, देशातल्या जिल्ह्यासाठी मी समाजकार्य करतोय.
आय गे. अरे न्या की लवकर.
येतो येतो.
आय गे.
तर मित्रांनो बघू शकता याला आता आम्ही दवाखान्यात नेऊन याच्यावर करणार आहे.
काय करणार आहे?
काय काय हा याच्यावर अत्याचार करणार, आपलं काय उपचार उपचार करणार आहे.
अत्याचार.
मित्रांनो बघू शकता बस बस येतो येतो.
अरे पण न्या की लवकर.
तर बस बस मागे लवकर चालू ठेवी. तर मित्रांनो बघू शकता चांगला फोटो काढ. तर मित्रांनो बघू शकता एक नंबर आम्ही समाजकार्य करतोय, तुमचा सपोर्ट असंच राहू दे. बघू शकता समाजकार्य करण्याची पहिल्यापासून आवड आहे, याला दवाखान्यात घेऊन निघालूया, सपोर्ट राहू दे मित्रांनो.
आय गे आय गे आय.
तर मित्रांनो बघू शकता समाजसेवा करताना आमचा ऍक्सिडेंट झालाय, पडलोय आम्ही गाडीनं. तर संपूर्ण राज्यातल्या
अरे फुकणीच्या तुझ्या व्हिडिओच्या नादात डबल पाडलेस मला. थांब तुझ्या तर आता.
तर मित्रांनो बघू शकता हल्ला झालाय माझ्या. बाबा कसा वाटला लुक?
भावा कालच्या पेक्षा भारी दिसतोय, एक नंबर लोक आहे बघ.
बाबा प्रत्यक्षात जाऊन समाजसेवा करायला गेलं का नाही मार खायला लागतो या, म्हणून आता नुसती फोनवरनं समाजसेवा करणार आहे.
बर बर चालते, कर कर.
व्हिडिओ चालू करतो.
हॅलो,
हॅलो, कुठं आहे सर?
कोण बोलतोय?
vaibhav thombare बोलतोय, द तीन डेकर ग्रुप अध्यक्ष.
तीन डेकर ग्रुप अध्यक्ष? ह्यो काय विषय?
आपलं सगळं तीन असतंय सर, तीन डेकर अप अप अप, आणि नाम पण तीन आहे ती, एक दोन तीन.
माझं पण तीन असतंय, ऐकणार काय?
हा काय सर पाहतून राहिला तुम्ही फोनवर?
बोल, काय काम आहे तुझं?
सर कुठं आहे तुम्ही, खरं खरं सांगा.
संडासात आहे मी.
ची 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 सर डोंगांतून बाहेर या, घाण वास यायला लागलाय मोबाईल मधनं.
अरे उंडकीच्या मगापासून तोंडावर दुखतोयस, तिकडे जाऊन बोल.
अय सरळ बोल माझ्यावर, द तीन डेकर ग्रुपचा अध्यक्ष आहे मी.
ए जाणार तर पायच मोडीन तुझा.
सॉरी सॉरी. हॅलो कुठं आहे सर?
आत्ताच सांगितलं की संडासात आहे मी, काय काम आहे ते बोल.
अहो सर तुम्ही त्या तिसरीतल्या करण्या शिंदेला काउंट मारलं बरं तुम्ही?
अजून मारणार आहे त्याला, काय करणार आहेस तू फुकणीच्या?
सर मी तिथं आल्यावर लय जड झालं बरं का तुम्हाला.
ये लवकर, कातडच काढतो तुझं नालायक बोड्याच्या.
सर खरंच येईन बरं का मी तिथं, हलक्यात घेऊ नका, तलवारीला धार लाव.
लाव लाव, चांगली धार लाव तलवारीला, तीच तलवार तुझ्या ढुंगणात घालतो आणि गरारा फिरवतो बघ.
सर अजून सांगतोय बरं का, भ्या मला, नाहीतर का नाही, नाहीतर मी बेन तुम्हाला.
नाहीतर काय? कुठं तू सांग, आज तुला सुट्टी नाही बघ.
कुठं आहे मी? काय काय काय
अध्यक्ष अध्यक्ष तुम्ही घरातच जायचा की.
गपकी फुकणीच्या. हॅलो सर, मी काय म्हणतोय, जाऊ दे, झालं गेलं विसरून जावा. चुकून झालं असेल तुमच्याकडं, माफ केलं तुम्हाला. ती पोरगच नालायक आहे बघा, चांगला चोळा त्याला, चुकून काढा.
तुझं कातडं काढल्याशिवाय तुला सोडणार नाही आज.
Okay okay, thank you sir. तर बघितलं मित्रांनो, मी सरांना कसा दम दिला, सरांची कशी फाटली टरारा.
ए, सरांची फाटली नाही, तुझीच फाटली. खाली बघ, चड्डीत मुतलायस.
असू दे बुरट्या, कट कर कट कर. माकडा कशाला मध्ये बोलतोय, रीलचा सत्यानाश केला सगळं.
अरे खाली मुतलाय, सगळा चिकोल केलायस.
ए पावसाच पाण्या बुरट्या, जा तू. कट केलंस का?
अरे कोण आहे जो मला फोन कोणी केलेला आता?
आ, मी नाही सर, यानं केला तर बघा, ह्यो आमचा अध्यक्ष आहे.
सर मी काय फोन केला नाही, यांनाच फोन केलाय.
अहो ह्यो अध्यक्ष आमचा, यानं पण केलाय दांडगा. येऊ ह्योच अध्यक्ष आमचा, यानं पण केलाय.
ह्यानं केलेला काय फोन?
आणि नाम पण तीन आहे ती, एक दोन तीन.
अहो कायच्या मला गंडी होतीस. तीन ढेकर ग्रुप अध्यक्ष, तीन नामवाल्या, जरा कामाधंद्याचं बघ की, समाजसेवा करू वाटते. परत जर मला फोन केलास तर कातडच लुळवतो बघ तुझं, लक्षात ठेव.
सॉरी सॉरी सर,
परत फोन करायचं नाही.
नाही नाही
बाबा, अरे आत्ता कुठं तुझं फॉलोअर्स वाढायला लागले तीन, तू समाजसेवेचं रील बंद करणार मग तुझी.
नाही बंद करणार. सरळ जरा गंडीवला रे.
बर बर,
माझ्या डोक्यात एक भन्नाट आयडिया आल्या, वेगळ्या प्रकारे जरा फोन करून रील करूया. या धावतो आत या. हॅलो, वैभव भैया ठोंबरे बोलतोय, द तीन ढेकर ग्रुप अध्यक्ष.
कुठून बोलताय?
जेवला जेवला, माझ्या गावाचं नाव आहे, जेवलामधून बोलतोय या.
जेवलो की. हा बोला.
हा, आमच्या गावात लाईट नाही तीन दिवस झाले, लवकर लाईट लावा नाहीतर लय अवघड होईल. येऊ काय मी तिथं?
ये ये, तुझ्या ढुंगणाला शॉक देतो म्हणजे तुझी मस्ती जाईल.
अ, सर असं काऊन बोलून राहिला तुम्ही? येऊ काय मी तिथं?
अरे भोंगळीच्या, लाईट लावून बघ जरा, लाईट गेलेलीच नाही.
हा आईच्या गावात
ए बाबा, फोन लावल ती इज्जत काढते तुझी. एक काम करूया, आपल्यालाच कोणाला तर फोन करायला सांगूया, म्हणजे आपली रील चांगली होईल.
काय काम करूया? होय, एक नंबर आयडिया भावा. भावा तू फोनवर बोल. अय तू बटन चालू करायचं, अय व्यवस्थित कर रे. हा हॅलो, कुठं आहे वायरमन?
हा ओके ओके.
डांबाव चढलो या.
हा
अहो लाईट आहे, डांबाव चढलोय. कोण बोलतोय?
वैभव भैया ठोंबरे बोलतोय, द तीन डेकर ग्रुप अध्यक्ष जेवला.
बोला ना दादा.
आपल्या इथं तीन दिवस झाले लाईट नाही, लवकर लावा, कमी येऊ तिथं.
दादा पाच मिनिटात येईल, पाच मिनिटात चालू करतो.
एका मिनिटात लावा, कमी येऊ तिथं. येऊ तिथं मी येऊ काय?
दादा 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 लावतो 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 लावतो.
हा
हो वैभव विजय असो, विजय असो.
बाबा याचा, बाबा याचा.
ओके ओके, कट कर भावा, बुकच चालेल. आपल्या इथं तीन दिवस झाले लाईट नाही, लवकर लावा, कमी येऊ तिथं.
दादा पाच मिनिटात येईल, पाच मिनिटात चालू करतो.
एका मिनिटात लावा, कमी येऊ तिथं. येऊ तिथं मी येऊ काय?
दादा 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 लावतो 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 लावतो.
हा
कसं झालंय?
अरे फुकणीच्या फोनवर बोलणाऱ्याला पण दाखवलायस यात आणि लाईट लावणाऱ्याला पण दाखवलायस. पब्लिक शिव्या देईल की तुझ्या आता फुकणीच्या. थांब थांब माकडा. नमस्कार मित्रांनो, मी तीन डेकर ग्रुप अध्यक्ष. मित्रांनो, आपल्याला इथे एक आजारी कोंबडी दिसली आहे, त्या कोंबडीची आपण मदत करणार आहे. तिला काय काय खायला देणार आहे, तांदूळ खायला देणार आहे, पाणी प्यायला देणार आहे. बघा, पाणी पाणी.
अरे वा, किती छान करताय तुम्ही, मला खूप आवडलं तुमचं काम.
धन्यवाद धन्यवाद मॅडम.
असंच काम करा, माझ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you madam. तर मित्रांनो बघितलं, मला कामाची शाबासकी मिळाल्या. ओके भावा, इंस्टाग्रामला पोस्ट कर, होऊ दे व्हायरल, व्हायरल होऊ दे.
बाबा.
काही वेळानंतर.
ओय वैभ्या बाबा, ही बघ तुझा कोंबडीचा रील व्हायरल झालाय, दहा लाख व्ह्यू आले त्या.
काय सांगतेस बाबा? बघू.
आणि कमेंट बघ कसल्या भारी त्या.
वाच बघू.
अशा समाजसेवकांची देशाला गरज आहे.
ओयच्या गावात.
वैभव भाऊ जिंदाबाद. समाजसेवक वैभव भाऊला भेटायची इच्छा आहे. अरे पत्ता मागते तुझा.
ओ शपथ, यस यस यस.
व्हायला वैभव बाबा फेमस झालास का तू?
होय.
अरे याचा व्हिडिओ बघितलास का? नवीन समाजसेवक आलाय.
बघू बघू.
त्या कोंबडीची आपण मदत करणार आहे, तिला काय काय खायला देणार आहे, तांदूळ खायला देणार आहे, पाणी प्यायला देणार आहे. बघा.
अरे बघितला की व्हिडिओ, भारी समाजसेवा करतोय, याला भेटायला जायला लागतंय बघ.
चालतंय, जाऊया.
हो वैभव भाऊ, तुमचा इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितला, कोंबडीचा जीव वाचवलेला.
काय हो?
एक नंबर काम करता राव तुम्ही. हे जरा माझ्याकडे तुम्हाला एक हजार रुपये बक्षीस.
अहो कशाला कशाला, ठेवा खिशात. इथं इथं या खिशात ठेवा.
बर बर, थांबा की एक फोटो घेऊया आपला.
ओके, thank you मामा. हा घ्या घ्या. चालतंय, ओके thank you. येऊ का मामा?
ओके ओके, चला.
हा.
हो चाचा, वैभव भाऊंचा व्हिडिओ बघितला का? कोंबडीचा जीव वाचवलेला. शिका जरा काय तर त्यांच्याकडे.
बघितला बघितला बघितला.
हसायला काय झाले?
सांगतो.
अय चाचा, ही कोंबडी कापून द्यावं जरा.
बर बर, काय बेत?
काय नाही, रस्त्यावर कोंबडी गावलेली, एक व्हिडिओ केला कोंबडीचा आणि आता कापायची, मस्तपैकी कापून खायची. लेग पीस जरा मोठं ठेवा चाचा.
बर बर. तीच कोंबडी आता कापून घेऊन गेलाय माझ्याकडं.
काय वैभ्या सुकायच्या, थांब. फुकणीच्या कोंबड्या कापून खातोयस, खोटं व्हिडिओ दाखवून माणसांनी कंडिवतोयस.
हॅलो अरे आवाज आवाज.
हॅलो, कुठं आहे सर? हॅलो, कुठं आहे सर?
फोन कशाला केलायस रे तू फुकणीच्या?
सर, तेव्हा पाचवीतल्या वर्गातला बबलू माने त्याला काऊन नापास केलं बरं? पास करून टाका आत्ताच्या आत्ता, नाहीतर मी तिथं येईन बरं का.
तुला मागच्या वेळी दिलेला मार्क कमी पडलाय वाटतं. थांब आलो, तुझ्या ढुंगणावरच बांबूचं फटकं देतो.
हॅलो हॅलो हॅलो, ठेवला सर मी. हॅलो, बेल का नाही बघ सर बाबा.
अरे भरट्या सर कुठे बेल, तुझीच फाटलेली.
ए माझी नव्हती फाटली, आपण कशाला सुद्धा भेट नाही. एकदा काय झालं होतं माहितीये का, जंगलात गेलो तुम्ही आणि पुढनं वाघ आला. अशीच अवस्था झाली होती माझी पण. मग काय, वाघ माझ्या माग लागला, मी पुढं वाघ माग, मी पुढं वाघ माग, आणि वाघ माझ्यावर झडप घालून धरणार मला. तेवढ्यात वाघ पाय घसरून पडला. मग मी झाडावर चढलो आणि माझा जीव वाचला.
बाबा तुझ्या जागी मी असतो तर माझी भिवून चड्डी पिवळी झाली असती.
चड्डी पिवळी झाली असती. तुला काय वाटलं माझं काय झालं असेल? वाघ कशावर घसरून पडला असेल?
म्हणजे
बुरट्या वाघ मागे लागला तो आम्ही चड्डी चिप्पाळलो होतो, त्या चिप्पाळ्याला वाघ घसरून पडला होता.
घाण हा घरी बस खाली.
हाय वैभव.
हाय, बोल ना काय.
अरे घरी चल ना, माझ्या पप्पांनी तुला भेटायला बोलवलंय.
हा, कशाबद्दल?
अरे तू समाजसेवा करतोस ना, मग मी तुझी त्यांच्याशी ओळख करून देणार आहे.
पण का?
अरे त्यांना पण समाजसेवेचं वेड आहे.
होय काय, चालतंय भावा, येतो रे. जमतंय का बघतो काय.
बरोबर,
चल चल.
ये ना बस. पप्पा बाहेर या ना.
काय का अश्विनी?
हे बघा कोण आलंय.
नमस्कार.
नमस्कार.
तू दानकान का पुरी?
काय झालं पप्पा?
अगं एक नंबर नालायक पोरगा ही.
अहो चांगला आहे की समाजसेवा करतोय, त्यानं परवाच्या का कोंबडीचा जीव वाचवला. व्हिडिओ नाही पाहिला तुम्ही?
अगं कोंबडीचा जीव वाचला आणि परत तीच कोंबडी कापून खाल्ल्या यानं.
काय?
नाही कोंबडीचं वय झालेलं, तिला माग मोर कोण नव्हतं सांभाळायला, म्हणून मी चांगल्या भावनेनं कापून खाल्ल्या.
माकडा, तुला घातलं टपऱ्या.
अरे भावा मी आहे, मी आहे.
वैब्या बुट्ट्या तू अशी काय झालं रे?
अरे काय नाही, अश्विनीच्या पप्पाला भेटायला गेलो होतो का नाही, मग अश्विनीच्या पप्पाने आणि अश्विनीने लय मारलं मला.
अरे का मारलं रे?
काय नाही, कोंबडी कापून खाल्लेलं कळलं त्यासनी.
अरे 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 वाईट झालं, वाईट झालं
भावा. पण मला अश्विन लय आवडत्या, पण आता तिच्या नजरेत वाईट झालो मी.
अरे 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 बाबा तू काय टेन्शन घेऊ नको, त्याला इम्प्रेस करा, काहीतरी चांगलं काम कर.
चांगलं काम? हा, डोक्यात एक आयडिया रे भावा.
कसली आयडिया?
वेगळं समाजकार्य काहीतरी करतो.
कुठलं?
सांगतो. भिकारी भिकारी रस्त्याने फिरणार असते नाही मतिमंद लोक, त्यासनी आणणार आणि त्यांचा सांभाळ करणार. मी सांभाळणार माझ्या खर्चाने त्यासनी.
भावा एक नंबर आयडिया बघ.
होय चल हुडकूया तशी लोक.
चल चल चल. भावा ही माणूस जरा येडपाट दिसतं, याला नेऊया सांभाळायला.
बरं बरं ठीक आहे, चालू कर चालू कर. तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता ही मामा भेटली ती, आता यासनी आपण सांभाळायला घेऊन जाणार आहे.
पैताना कॅश काढीन.
कोण पण धावतेस.
अरे भावा बघ गरीब माणूस भिकारी.
भावा चालू कर चालू कर. तर नमस्कार मित्रांनो, आपल्याला आता इथे एक माणूस दिसला, अत्यंत गरीब माणूस आहे. आता आपण त्याला घराला घेऊन जाणार आहे आणि त्याचा सांभाळ करणार मित्रांनो स्वतःच्या खर्चाने. बघू शकता. ओ मामा काय <laughs> बघा, अत्यंत गरीब माणूस आहे, एकदम शांत आहे, निरागस माणूस आहे.
गावलाच नाही, जमीन नाव करून घेतलीस माझी.
आईच्या गावात वाचलं का भावा, नाहीतर त्या खुळ्यानं मारलं असतं.
वाचलं जमीन दे माझी.
ए मामा, आम्ही नाही घेतली जमीन.
दे जमीन.
हा, देतो देतो. ओ का तिकडे आहे जमीन?
कुठं आहे?
अरे भावा उचलेला.
अरे कुठे न्यायला लागलाय?
खुळ्या तुला सांभाळायला न्यायला लागलो, चल. तर मित्रांनो बघू शकताय मामासने आता इथं आणलं या इब्रूज दिसते ते. आता यांची केस बिस कापणार आहे मामा, हलायच नाही अजिबात, तुमचं चांगलं करणार आहे आम्ही सगळं. बघू शकता मित्रांनो आता केस कापतोय माणसात आणायच्या मामासनी. आता बघू शकता मित्रांनो, हल्ला का हल्ला का मामा, हल्ला का हल्ला का? हा ओके मामा, आता जरा माणसात आलाय बघा तुम्ही. ओके बरं, आंघोळ घाले आता, चला काढा पटणे काढा पटणे काढा. तर मित्रांनो बघू शकता मी वैभव भाऊ ठोंबरे समाजसेवा करतोय राज्यातल्या देशासाठी, देशातल्या जिल्ह्यासाठी. हे बघा मामाला चुळून आंघोळ खायला लागली, कुठं कुठं हात घालतोय बघा, लाजत नाही मित्रांनो मी. तरी सुद्धा मी मला सपोर्ट करा मित्रांनो, माझ्यावर लय वेळा हल्ला झाला, तुम्ही काय सपोर्ट करताय मला, फॉलो करा मित्रांनो.
काही दिवसानंतर.
तर मित्रांनो बघू शकता आपण गोरगरिबांची सेवा करतोय मित्रांनो, बघा मित्रांनो, मुआ, मुआ. तर मित्रांनो बघू शकता ह्यो इकडे नाराज होईल म्हणून ह्याला पण चालतोय मित्रांनो. बघा का का डोल्या का लाजू नको.
हे समाजसेवक खंबीर, स्वभाव हाय एक नंबर. समाजसेवक खंबीर स्वभाव.
अहो पप्पा, तो वैभव सुधारलाय आता, गरीब लोकांची सेवा करतोय आणि त्यांना स्वतःच्या खर्चानं सांभाळतोय.
काय सांगतेस पुरी?
हो, हे बघा व्हिडिओ.
अरे वा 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 वा, आत्ताच त्याला भेटा जाऊया. मी तर म्हणतोय तुला जर तो आवडत असेल तर तुमच्या दोघांचं लगीन लावून देतो मी.
चालतंय की पप्पा.
चल जाऊया भेटा त्याला.
Thank you.
भावानू पोट भरून जेवा रे, लाजू नका.
वैभव सर, खरंच तुम्ही ग्रेट आहात. ह्या गरीब लोकांची सेवा करताय ते बघून मन प्रसन्न झालं माझं.
धन्यवाद काका, धन्यवाद.
काका म्हणू नका आता, सासरे बाबा म्हणा मला.
म्हणजे
माझ्या मुलीचं तुमच्यासोबत लग्न लावून द्यास ठरवलंय मी.
खरंच काय?
होय खरंच.
ए जा पेडांचा पेडांचा हे पाया पड ग.
हा असू दे असू दे.
सासरी बुवा चला घरात.
नको आता उशीर झालाय, लग्नाची तयारी पण करायची आहे.
सासरी बुवा आजच्या दिवस राहावा की सकाळी उठून जावा मग.
बरं बरं ठीक आहे चला.
ये ग ये. भावनो जेवा निवांत, या या.
काका, वैभव लय चांगला आहे ती, आमची लय काळजी घेते ती.
होय काय? खरंच पुरी नशीबवान आहेस, वैभवबरोबर तुझं लग्न होणार आहे.
हो पप्पा.
बर आता उशीर झालाय, सगळ्यांनी झोपा, आपण पण झोपूया चला.
बरं बरं ठीक आहे. पुरी, वैभव लय चांगलं पोरग आहे. रात्रीची मला जाग आली तर माझं पाय बी दाबत होता, माझी पण त्यानं सेवा केली.
होय पप्पा, त्याचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
सासरे बुवा दात घासून झाला असलं तर हातपाय तोंड धुवा आणि नाश्ता करायला या.
आलोच जरा राहिले.
बर बर आवरा लवकर आणि यात.
ए vaibhav thombare कोण आहे रे इथं?
का?
मी आहे साहेब.
अहो पण काय झालं?
हे ना चार जणांच्या किडण्या काढून विकल्या त्या.
काय? अहो काय म्हणते ती, चार जणांच्या किडण्या काढून निघल्या?
अहो सासरे बुवा खोटं बोलतोय हो पोलीस.
खोटं बोलतोय काय? हवालदार आण रे त्या डॉक्टरला.
अय डॉक्टर होय, मी या वैभ्याच्या सांगण्यावरून या चार जणांच्या किडण्या काढल्या त्या आणि पाच पाच लाखाला विकल्या त्या ह्यानं.
सांग रे. काय? अरे आम्हाला तर हो म्हणला फुकटमध्ये अपेंडिक्सचं ऑपरेशन आहे, या माकडानं किडण्या काढल्या आमच्या. अरे बघताय काय? हाना याला, हाना.
ए, थांबा. डॉक्टर तर म्हणलं चार जणांच्या किडण्या काढल्या, तुम्ही तर तिघे जणायचा, मग चौथी किडनी कुणाची काढली?
अहो तुमचीच काढल्या रात्री.
काय? वैभ्या फुकल्या तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.